विवाहित स्त्रियांचा खास आणि आवडता दागिना म्हणजे mangalsutra. आणि सध्या तर इतर दागिन्यांपेक्षा मंगळसूत्रांमध्ये जास्त आणि सुंदर प्रकार पाहायला मिळतात. अनेकींना नेहमीच मंगळसूत्रामध्ये नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न ट्राय करायला आवडतात. आपण आपल्या पेहरावानुसार आणि आवडीनुसार या मंगळसूत्रांची निवड करत असतो. या मंगळसूत्रामध्ये लॉंग, शॉर्ट, डिझायनर, फॅन्सी असे वेगवेगळे प्रकार येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या खूप जास्त डिमांडिंग आणि फॅशनमध्ये असलेल्या मंगळसूत्राचा एक प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे ब्युटिफुल राईस किंवा तांदळाच्या आकाराचे मोती असलेले mangalsutra खूप फॅशनमध्ये आहेत. या मंगळसूत्राच्या सरीमध्ये वेगवेगळ्या मण्यांचे कॉम्बिनेशन असलेला असा पॅटर्न देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. असे mangalsutra घातल्यानंतर खूप सुंदर आणि उठावदार दिसतात. जर तुम्हाला हेवी mangalsutra घालायला आवडत असतील तर पेंडेंटचे असे हेवी डिझाईनचे mangalsutra तुम्ही ट्राय करू शकता. काळ्या मण्यांच्या दोन सरीमध्ये हे mangalsutra पाहायला मिळतात. यामध्ये तुम्ही अशा प्रकारची हँडमेड ज्वेलरी देखील ट्राय करू शकता. यामध्ये फ्लोरल कुडी पॅटर्नचे असे मंगळसूत्रही खूप सुंदर वाटतात. या फ्लोरलमध्ये मध्ये मधोमध कलरफुल बीड्स असल्यामुळे ते खूप आकर्षक दिसत आहेत. सणावारात घालण्यासाठी तुम्ही असे mangalsutra, नेकलेस, चोकर आणि कानातले नथ असा सेट देखील खरेदी करू शकता. खूप सुंदर दिसते. मोत्याचे दागिने हे नेहमीच रॉयल आणि क्लासिक लुक देतात. त्यामुळे तुम्ही मंगळसूत्रामध्ये मोत्याची निवड केलात तर आणखीन क्लासिक आणि सुंदर लुक तुम्हाला मिळू शकतो. खास प्रसंगी सणावारात साडीवर घालण्यासाठी तुम्ही असे तांदूळमणी mangalsutra नक्की ट्राय करा. खूप सुंदर दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.